तिलारी येथील मत्स्यबीज प्रकल्प पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित करणार, आमदार राजेश पाटील यांची ग्वाही. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बंद मत्स्यबीज प्रकल्पाची केली पाहणी. चंदगड तालुक्यातील तिलारी येथील मत्स्यबीज प्रकल्प सध्या कोलमडला आहे. शासनाच्या पुरेशा निधी अभावी या ठिकाणच्या प्रकल्पातून मत्स्यबीज उत्पादन होत नसल्यानं तो बंद अवस्थेत आहे. मात्र त्याला ऊर्जित अवस्था मिळाली तर या प्रकल्पात तालुक्यातील अनेक लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे शासन दरबारी या प्रकल्पासाठी पूर्ण ताकदीनं प्रयत्न करून निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही आमदार राजेश पाटील यांनी दिली आहे. शिवाय आपापले अहवाल तातडीने पाठवा असा आदेश देखील या प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आमदारांनी दिलाय. त्यामुळे हा प्रकल्प कार्यान्वित होण्याची आणि अनेकांना रोजगार मिळण्याची शक्यता बळावली आहे. तिलारी हा चंदगड तालुक्यातील मोठा प्रकल्प असून इथं वीज निर्मिती देखील केली जाते. इथं मत्स्यबीज निर्मिती सुरू झाल्यास तालुक्यातील इतर छोटे तलाव आणि शेतकऱ्यांच्या शेततळ्यात मत्स्य व्यवसाय बहरणार आहे. कारण सध्या इतर राज्यातून मत्स्यबीज आणून हा व्यवसाय केला जातो, ज्यामध्ये उत्पादन खर्च वाढतो. पण हाच मत्स्यबीजाचा पुरवठा तिलारीतून सुरू झाल्यास तालुक्यातील अनेकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. यासाठी आमदार राजेश पाटील हे प्रयत्नशील असून त्यांनी यासंबंधी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत या प्रकल्पाची पाहणी केली. तसंच त्यांना त्यांच्या स्तरावरील अहवाल देखील तातडीनं देण्याच्या सूचना दिल्यात. यावेळी राज्य सह आयुक्त अमर पाटील, पुणे प्रादेशिकचे BS Patil, Chandgad सार्वजनिक बांधकामचे EA Mulla, NS More, doctor Madhuri Phatak, Ram Tibile, JG Misal आदी अधिकारी उपस्थित होते. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.